जळगाव शहरात एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलली आहेत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सुरक्षा वाढविण्यात आली असून जागोजागी पोलीस तैनात करण्यात आले आहेत रात्रीच्या वेळी विशेष पेट्रोलिंग करण्यात येईल व सार्वजनिक ठिकाणी मद्यपानावर बंदी घालण्यात येणार आहे पोलीस प्रशासनाने विविध उपाययोजना आखल्या असून कायदा सुव्यवस्थेची तपासणी करण्यात येईल याबाबतचे सविस्तर माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी सांगितली या आठवडा पूर्ण खास करून एकतीस डिसेंबरसाठी जलगाव जिल्हा पूर्ण जिल्हाभरात पस्तीस पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये किमान दोन ठिकाणी नाकाबंदी आयोजित करण्यात येत आहे खास करून जलगाव शहर बुसावल शहर चालीसगाव शहर अमलनार अमलनेर शहर असे शहरी भागातलं जिथं जिथं आवश्यकतानुसार जास्त ठिकाणी देखील नाकाबंदी करण्यात येत आहेत जळगाव शहरामध्ये विशेषतः पंधरा ते सोळा ठिकाणी निवडलेलं आहे जिथं आपण नाकाबंदी करणार आहे आणि विशेषतः ड्रंक ड्रायव्हिंग आणि ड्रॅश ड्रायव्हिंग याच्या दोन्ही गोष्टीवर आम्ही पाणी करणार आहे आणि आमच्याकडे जे उपलब्ध असलेलं ब्रिथ अर्नलायझर्स आहे ते आम्ही इकडं जळगाव शहरात आम्ही देण्यात आलेलं आहे जे कोणी असं सापडतील त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल उद्याच्या दिवशी आपला जळगाव पोलीसमध्ये मध्ये जवळपास अठराशे पोलीस कर्मचारी आणि एकशे वीस पोलीस अधिकाऱ्यांचा बंदोबस्त नेमण्यात येणार आहे आम्ही स्वतःहून जाऊन कोणाला त्रास देणार नाही जरी म्हणजे त्यांनी खूप मोठा व्हॉल्यूम लावून म्हणजे दुसऱ्याला काय डिस्टर्ब करत असेल अशी परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन त्याचा साऊंड मीटर आमच्याकडे आहे त्याच्यात आम्ही टे त्याच्यामध्ये बघणार आहे जरी खरंच म्हणजे त्यांचे डेसिबल्स मर्यादित डेसिपोज अपेक्षा जास्त असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहे आम्ही फार सपोज एकदम श्योर असलेलं माहिती जर भेटलं अशी परिस्थितीमध्ये जाऊन आम्ही आतमध्ये जाऊन काही चेकिंग वगैरे हवं अशी गोष्टी करणार आहे आम्ही स्वतःहून जाऊन कोणाला डिस्टर्ब करायची किंवा कोणाचं सेलिब्रेशनमध्ये डिस्टर्ब करायचं आमचं काही घेतू नाही आहे नागरिकांना हीच मी आवाहन करू इच्छितो म्हणजे जे काही तुम्ही सेलिब्रेशन करतायत तुम्ही आपलं आपलं घरी किंवा कुठे एखादी हॉटेल वगैरे तुम्ही गेले असतील परत येताना तुम्ही सेल्फ ड्रायव्हिंग कोणी करू नये ड्रंक ड्रायविंग अजिबात करू नये कोणी दुसऱ्याला कोणाला त्रास होणार नाही अशा गोष्टीत अशा पद्धतीनं तुम्ही सेलिब्रेशन करावी असे मी आवाहन करू इच्छितो